बनवली मथुरने, आज सर्जासोबत पण पळतोय आणि ही ही गाडी आपली पुसेगावला पण अगोदरच पेरे म्हणजे आपले फुटलेले तुम्ही सांगितलेलं अगोदरच.
नक्कीच नक्कीच. पुसेगावच्या पायऱ्याबाबत अजून fix झालेलं नाहीये.
<laughs> हा सर,
हो, मुंबईत आपला बैल त्यांच्याच नावानं पळतो आणि त्यांच्याच नावानं पळेल, कारण सूरमुळेच मी या क्षेत्रात आहे आणि माझा आवडता, सगळ्यांचा आवडता षष्टमे रुस्तमे हिंद केसरी बकासूर मुळे शेठ मिळाले, राहुल पाटील मिळाले, पंढरी शेठ फडके मिळाले आणि खूप सारे लोक ओळखीच झाले. मग आमचे विठ्ठल नाना असता शर्यत क्षेत्रात काहीच उपयोग नाही, त्याच्यामुळे नुसती माणसं जोडून फायदा नाही, तर ती त्या माणसात ती माणुसकी असेल तरच ती माणसं जोडावीत. पैशाला किंमत नाही म्हणजे पैसा कमवला पाहिजे.
व्यवसाय वगैरे
बैलगाडा क्षेत्रात पैशाला किंमत नाही, क्षेत्रात येत आहेत पैसा कमवतात त्यांना मी आता काही बोलत नाही. मात्र तुम्ही पैसे कमवण्याचं साधन म्हणून पाहत असाल तर तुम्हाला भिकेचे डोहाळे लागल्याशिवाय राहणार नाही. वीस हजार रुपये टाकून मी पुसेगावला जेवढे काही गाडा मालक येणार आहेत त्यांना मोफत जेवण देणार आहे, तर नक्कीच त्या
एक नंबर आल्या. तर नमस्कार मित्रांनो, अं, स्वागत आहे तुमचं Suraj datilkar या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अं, खूप प्रयत्नानंतर शेवटी निंबाळकर सर आपल्याला भेटलेले आहेत आणि मुंबईला त्यांचं खूप सारं स्वागत, कारण का जेमतेम अं, येऊन काल संध्याकाळी आले ना सर. अं, स्वागत आहे सर तुमचं मुंबईमध्ये.
हम्म काल सांग
काय सांगाल मुंबईच्या या आपल्या पार्टीबद्दल शेलूच्या?
नक्कीच शेलू फाटी एकतीस डिसेंबर खऱ्या अर्थानं मुंबईतलं एक मानाचं मैदान म्हणून शेलू फाटीकडे पाहिलं जातं. आज वर्षाखेरीच्या मैदानाला मुंबईतील नव्हे तर सबंध महाराष्ट्रातील बैल येत असतात, इथे शर्यती करत असतात आणि वर्षाचा अखेर एक गोड व्हावा याच्यासाठी प्रयत्नशील असतात. नक्कीच चांगली शर्यत आहे आणि फाटी सुद्धा चांगली आहे आणि इथले आयोजक सुद्धा चांगले आहेत. नक्कीच शर्यत चांगली होतील याबाबत शंका नाही.
दादा, आजचं मैदान अं, खूप मोठं आहे आणि तुमची पण हजेरी आणि या मुंबईच्या संपूर्ण अं, लोकांचं प्रेमाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच नक्कीच मुंबईच्या लोकांचं तर प्रेम आहे. काल आल्यापासून ते आतापर्यंत प्रेम वसंडूनच वाहते, म्हणजे इतका प्रतिसाद आम्हाला घाटावरती पण मिळत नाही. पण नक्कीच मुंबईच्या जनतेचं प्रेम आहे, आमच्या बैलांवरती प्रेम आहे, म्हणूनच आमच्यावरती प्रेम आहे. कारण आमचं जे काही नाव आहे ते या बैलांमुळेच आहे. आणि इथं खऱ्या अर्थानं मुंबईत आल्यानंतर आमची जे सोय करतात आमचे लाडके आदरणीय सचिन शेठ यांच्यामुळेच, कारण मुंबईत आपला बैल त्यांच्याच नावानं पळतो आणि त्यांच्याच नावानं पळेल, कारण सगळं शर्यतीचं नियोजन हे सचिन शेठनंच केलेलं आहे. त्याच्यामुळे आल्यापासून मला विचारतात की सर्जाचा पायरा कोण, सर्जाचा पायरा फक्त आज फक्त सचिन शेठलाच माहिती आहे, बाकी कोणालाच माहित नाही.
म्हणजे अजूनपर्यंत कोणालाच माहित
नाही नाही मी मालक असून मला पायरा माहित नाही, कारण त्यांना माहिती आहे रणजित सरांना पायरा सांगितला की तो दोन मिनिटात युट्यूबला जातो, त्याच्यामुळे त्यांना मला तरी काही पायरा सांगितलेला नाही.
तर नक्कीच दादा, कारण का खूप कमी कालामध्ये तुम्ही ना एवढं सा- अं, सगळं अचीव केलेलं आहे. संपूर्ण श्रेय जातं सर्जाला आणि बकासूरवरती देखील तुमचं तेवढंच प्रेम आहे.
नक्कीच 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 बकासूरमुळेच मी या क्षेत्रात आहे आणि माझा आवडता, सगळ्यांचा आवडता षष्टमे रुस्तमे हिंद केसरी बकासूर मुळेच मी या क्षेत्रात आलो. आणि या क्षेत्रात आल्यानंतर खूप सारी चांगली माणसं मिळाली, सचिन शेठ मिळाले, राहुल पाटील मिळाले, पंढरी शेठ फडके मिळाले आणि खूप सारे लोक ओळखीच झाले. मग आमचे विठ्ठल नाना असतील, घाटावरती सुद्धा खूप लोक चांगली ओळखीच झाले. त्याच्यामुळे हे क्षेत्र नुसतं मी क्षेत्रापुरतं मर्यादित न पाहता याच्यातून एक काही माणसं सुद्धा जोडलेत. आज त्या ती माणसं आहेत म्हणूनच मला या क्षेत्रात मान मिळतोय, त्यांचं देखील मनापासून आभार.
नक्कीच दादा, तुम्ही या क्षेत्रामध्ये नेहमी बोलत असा की तुम्ही माणसं जोडता या क्षेत्रामध्ये, पैशाला किंमत शून्य आहे इथे या क्षेत्रामध्ये, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नक्कीच नक्कीच माणसं जोडणं आणि माणसातून माणुसकी निर्माण करणं हे खरं महत्वाचं काम आहे. कारण नुसती माणसं जोडून चालत नाही, त्या माणसांकडे माणुसकी पण असली पाहिजे. आणि जर ती माणुसकी तुमच्याकडे नसेल तर या शर्यत क्षेत्रात काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळं नुसती माणसं जोडून फायदा नाही, तर ती त्या माणसात ती माणुसकी असेल तरच ती माणसं जोडावीत असं माझं मत आहे.
बरोबर दादा. आणि आज तुमच्या अं, दावणीला लक्ष्मी आली आहे सर्जा, काय सांगाल सर्जाबद्दल, कुठनं खरेदी झाली होती आणि काय त्यांचं संपूर्ण?
नक्कीच नक्कीच सर्जाची खरेदी आपण या महाराष्ट्रातील एक दिलदार दिलखुलास व्यक्तिमत्व आणि बैलगाडी क्षेत्रात ज्यांचं नाव आहे असे ट्रिपल हिंद केसरी गौतम भैया काकडे यांच्याकडून आपण सर्जा घेतला. आणि खऱ्या अर्थानं सर्जा त्यांच्याकडे असल्यापासूनच एक महाराष्ट्रातला एक चांगला बैल म्हणून प्रसिद्ध होता.
हम्म.
त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी सांगितले की बाबा सर आपल्याला हा बैल घ्यायचा आहे काही करून. मग मग त्यांच्या नियोजनात हे झालं, बैल खरेदी केला आणि आज चांगल्या पद्धतीने पळतोय.
बरोबर दादा. आणि तुम्ही नेहमी बोलता की पैशाला किंमत नाही, मग तुम्ही याच्या बैलगाड्या व्यतिरिक्त असं म्हणजे काय करता की व्यवसाय वगैरे?
नक्कीच नक्कीच पैशाला किंमत नाही म्हणजे पैसा कमवला पाहिजे. बैलगाडा क्षेत्रात पैशाला किंमत नाही, बैलगाडा क्षेत्रात माणसं जोडा, नाव कमवा.
हम्म.
मात्र काही लोक बैलगाडी क्षेत्रात येत आहेत, पैसा कमवतात, त्यांना मी आता काही बोलत नाही. मात्र या बैलगाडी क्षेत्रात यायचं असेल तर तुम्हाला व्यक्तिगत सोर्स ऑफ इन्कम निर्माण केला पाहिजे, स्वतःची उत्पन्नाची साधनं असली पाहिजेत तरच या क्षेत्रात या. म्हणजे आता बघा सचिन शेठ आपले असतील तर ते व्यावसायिक आहेत आणि व्यवसाय करून हे क्षेत्र पाहत आहेत. का नुसते सचिन शेठ बैलगाडी एक बैलगाडी करतायत का? नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे एक व्यवसाय जपून आपला आवड जपणे, आपला छंद जोपासणे ही खरी महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा आहे. त्याच्यामुळे या क्षेत्रात जो काही नवीन वर्ग येतोय, येऊ इच्छितोय, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही तुमचा व्यवसाय बघा, तुम्ही तुमची नोकरी बघा आणि त्याच्यातून जी काही रक्कम राहील तर ती या बैलगाडी क्षेत्रात वापरा आणि मग त्या पद्धतीने करा. अन्यथा जर तुम्ही काहीच न करता या क्षेत्रात येत असाल, तुम्ही पैसे कमवण्याचं साधन म्हणून पाहत असाल तर तुम्हाला भिकेचे डोहाळे लागल्याशिवाय राहणार नाही.
नक्की दादा, खूप चांगलं बोललं. आणि एक अ, दादा तुम्ही पण एक कंटेंट क्रिएटर म्हणून तुमच्या तुमचा मी खरं खरंच म्हणजे खूप मोठा फॅन आहे, कारण का तुम्ही संपूर्ण मैदानाची माहिती सर्वात प्रथम देता आणि योग्यरित्या देता, ते खूप चांगलं आहे. आणि दादा अ, तुम्ही पण एक कंटेंट क्रिएटर आहे, आमच्यासारखे नवीन युट्यूबरांना म्हणजे काय संदेश द्याल? मी पण जेमतेम एक वर्षापासून व्हिडिओ करतोय, पण मा- अ, याच्या व्यतिरिक्त मी बघतोय ना बरेचसे नवीन युट्यूबर्स आहेत ना, म्हणजे थोडेसे चुकीचं दाखवतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे माहिती का, या सोशल मीडियाचा वापर जर तुम्हाला योग्य रीतीने करता आला तर तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो. महत्वाचं सोशल मीडियामध्ये असतो कंटेंट. तो कंटेंट काय आहे, कशा पद्धतीने तो तुम्हाला मांडता येईल, ज्याला कळलं त्याला हे युट्यूब क्षेत्र कळलं. कारण हे व्यावसायिक सुद्धा क्षेत्र आहे, काही काही लोक याच्याकडे व्यावसायिक सुद्धा पाहतात. जर तुम्हाला व्यावसायिक युट्यूब मध्ये यायचं असेल तर तुम्हाला कंटेंट चांगला असला पाहिजे, प्रॉपर गोष्टी करता आल्या तर नक्कीच होतं. कारण मी माझा चॅनल चार महिन्यात पस्तीस हजार पर्यंत नेलाय, म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळत असेल माझं पहिलं पेमेंट ऐंशी हजार आहे मग पर मंथच.
हा, तुम्ही मागे बोलले.
हो नक्कीच
दादा, तर तुम्ही एक अ, घोषणा केलेली की अ, माझे म्हणजे युट्यूबची इन्कम असेल ती, म्हणजे काय नक्की त्याचं वितरण कसं असेल?
नक्कीच नक्कीच. मगाशीच आमचे मित्र मोरे सर युट्यूबचे जे आहेत, तर त्यांना मी सांगितलं की माझं जे पहिलं पेमेंट ऐंशी हजार आले, तर त्या ऐंशी हजारात वीस हजार रुपये टाकून मी पुसेगावला जेवढे काही गाडा मालक येणार आहेत त्यांना मोफत जेवण देणार आहे. तर नक्कीच त्या
एक नंबर आल्या. तर मित्रांनो, आणखी काय पाहिजे या बैलगाडा क्षेत्रामध्ये? अशी आपल्या सोन्यासारखी माणसं भेटतात. मागे सचिन शेठ आहेत, अ, निंबाळकर सर आहेत, यांच्यासारखी आपल्याला छान छान अशी लोक मिळतच असतात आणि यांच्यासारखे विचार ना आपण संपूर्ण बैलगाडा चालक मालक आणि बैलगाडा प्रेमींनी वरपर्यंत नेले पाहिजेत आणि हे आपले सामंजस्याचे अ, संबंध ठेवले पाहिजेत. सर्वां सर्वांसोबत ना मैत्रीचे पत- प्रतीक ठेवले पाहिजे अ, पाहिजेत. दादांशी बोललो, राहुल दादांशी, त्यांच्या अ, त्यांच्या म्हणजे ना तुमच्याबद्दलचे ना जे संबंध आहेत ना खूप जवळचे आहेत, म्हणजे एकदम कमी कालामध्ये तुम्ही एवढे अटॅच झालात, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नक्कीच नक्कीच राहुलबाईंशी आमचे संबंध चांगलेच आहेत. मी लास्ट टाइम पाडगावला आलो होतो त्यावेळेस त्यांच्या विरोधात बिनजोड केली होती.
हम्म.
लोक असं म्हणतात की बिनजोडमुळे वितुष्ट वाढतं, दुश्मनी वाढतं, असं काही नाही.
हम्म.
तुम्ही जर एक चांगली वैचारिकता ठेवली, एक मैत्रीचे संबंध ठेवले, तर नक्कीच काय तुम्ही एक मैत्री जोपासू शकता. उदाहरणार्थ पाडगावला मी त्यांच्या विरोधात हारलो होतो, मग त्यांच्याच बरोबर राहून मी माळशिरसला हिंदी केसरी सुद्धा झालो.
हम्म.
म्हणजे असं काही नाही की बाबा एका विरोधात खेळ खेळला म्हणून एका पायऱ्यात पळायचं नाही. ही कुठेतरी जी काही संस्कृती परंपरा ही जोपासली पाहिजे. याच्यातून जर वाद निर्माण होत असेल तर त्या संस्कृतीला आणि त्या परंपरेला काहीच अर्थ नाही.
हम्म. आणि दादा, आजचा म्हणजे असं होता की अं, मग तुम्ही बोललेले की एका व्हिडिओमध्ये की मथुर सोबत होताय पैरा की मथुर विरोधात होतोय, काय सांग, काय वाटतं आजच्या, म्हणजे हे हिंट द्या, सांगू नका पैरा वगैरे, बट मथुर सोबत होणार आहे.
नक्की म्हणून तर म्हणून तर मी तुम्हाला म्हणलं ना, सोशल मीडियावरती तुम्हाला कंटेंट क्रिएट करता आला पाहिजे, कंटेंट क्रिएट करता आला पाहिजे. जर ते तुम्हालाच कळलं नाही तर त्याचा अर्थच नाही.
हम्म, नक्कीच. अं, दादा, काय सांगाल श- शर्यती शौकीनांना काय संदेश द्याल तुम्ही आजच्या या मैदानाबद्दल?
शर्यत शौकीनांना संदेश आहे की मागचा पाडगावचा अनुभव असा होता की फाटीतच पब्लिक जास्त होतं, तर फाटीच्या बाहेर राहून जेवढी शर्यत बघता येईल तेवढी बघा आणि बैलांना पळू द्या. याच्यापेक्षा दुसरं काहीच सांगणार नाही.
हम्म, दादा, काय काय सांगता म्हणजे बिनजोडमध्ये आणि अं, घाटावरच्या शर्यतीमध्ये काय अंतर दिसतंय तुम्हाला?
घाटावरच्या शर्यती ह्या तीन फेऱ्याच्या शर्यती असतात आणि बिनजोडमध्ये तुम्हाला एकच फेरा पळावा लागतो, कारण घाटावरच्या शर्यतीमध्ये खऱ्या अर्थानं बैलांचा कस लागतो, कारण तिथं तुम्हाला तीन फेरे पळावे लागतात. इथं एकदाच पळायचं आहे, तर इथं थोड्याशा गोष्टी वेगळ्या आहेत आणि घाटावरती थोड्याशा गोष्टी वेगळ्या आहेत. नक्कीच.
दादा, अं, आपल्याकडची जी बरीचशी बैलं आहेत ना आता घाटावरती देखील पळायला लागले. उदाहरणार्थ मथुरच बघा, एवढी चांगली फिटनेस बनवली मथुरने, आज सर्जासोबत पण पळतोय आणि ही ही गाडी आपली पुसेगावला पण अगोदरच पेरे म्हणजे आपले फुटलेले तुम्ही सांगितलेलं अगोदरच.
नक्कीच नक्कीच. पुसेगावच्या पायऱ्याबाबत अजून फिक्स झालेलं नाहीये.
<laughs> हा सर,
हो नक्कीच नाहीये, अजून पुसेगावचा पायरा मथुरभर फिक्स नाहीये.
ज्यावेळेस fix होईल त्यावेळेस आम्ही नक्की सांगू.
मित्रांनो, अगोदर दा- ना- अं, दादा म्हणजे निंबाळकर सर बोललेले की हा fix आहे आणि आता सांगतायत. बघा, याच्यातनं पण तुम्हाला काय काय वाटतं ना कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आता हा पैरा होणार आहे की नाही होणार आहे सरांनाच माहिती आणि राहुल दादांनाच माहिती. तर अं, दादा खूप चांगलं बोललं, असं संवाद करत राहा आमच्याशी. खूप सारे धन्यवाद आणि खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
निंबाळकर सर, निंबाळकर सर, माझा एक प्रश्न नाही, म्हणजे मी बो- आता.
कॅमेरा.